आणि दास्याने मुंचना होते आणि ज्ञान होते आणि दास्य दोन्ही सांगून सांगत स्वामी. दास्य ज्ञानाचं इकडून जा, तिकडून हे करा, तिकडून ते करा, पण दास्यानं सरळ दास्य केला बरं त्यांना मुंचन होते.
दास्य केल्यानंतर मोचन होतं. आज आहे सतरा जून दोन हजार चोवीस. या ठिकाणी आम्ही साधारण आठ ते नऊ लोक या ठिकाणी आलोय. खडकुलीचं मुख्य स्थान वंदन केलेलं आहे. या ठिकाणी आई जे आहे, किती वर्ष आहे आई तुमचं वय वर्ष? हे सत्तर ऐंशी असेल. इथं बाबा आहे, बाबांचंही त्रेसष्ट वर्ष वय आहे आणि इथेही आई आहे. आता आपण या स्थानावर अनेक लोक येऊन गेलेले आहेत. हे स्थान वंदन केलेले आहे. भावपूर्ण लीळा देखील या ठिकाणी आपण स्मरण केलेली आहे. सर्व सद्भक्तांनो, दुर्मिळातील दुर्मिळ दर्शन आपण या ठिकाणी केलेले आहेत. या ठिकाणी दर्शन करून सर्वांना आनंद वाटलेला आहे. आम्ही या, या ठिकाणी खडकुल्याच्या स्थानी आलो. या ठिकाणी खूप कचरा आहे, प्लॅस्टिक आहे. ते प्लॅस्टिक जे आहे ते पाण्यात जाऊ नये आणि आपला जो परिसर आहे तो आपल्याला स्वच्छ करता यावं म्हणून आम्ही या ठिकाणी थोडीशी श्रमदान जी सेवा आहे खडकुलीच्या स्थानावरती आपण करणार आहोत. या ठिकाणी जे जे काही प्लॅस्टिक आहे, बाटले आहे, ते आपल्याला उचलायचं आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं, टाकायचं एका ठिकाणी. हा तर करा, प्रत्येकाने करायचं.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वांनी प्लॅस्टिक, हा महत्वाचं म्हणजे प्लॅस्टिक आहे, कचरा आहे, ते जे आहे हे आपण फक्त थोडीशी सेवा करतोय.
आंब्याच्या खोली, आंब्याच्या खोली,
इकडे या दादा.
हो, त्या आंब्याची या तिथे टाकून,
हा हे जे आहे हे हा प्रत्येकाने इथे इथे टाका, इथे टाका. हा बाहेर इकडे तिकडे जे आहे, बऱ्याचशा संत महंतांनी हेही सांगितलं की खडकुलीच्या स्थानावरती खूप कचरा आहे.
हा
होय, कचरा आहे, पण ही साफ करायची जबाबदारी देखील आमचीच आहे. सर्व संत महंत देखील साफसफाई सध्या करतायत. पूर्ण हे बाटल्या भरपूर आहेत, जेणेकरून आपण इथे आलो तर आपल्याला देखील चांगलं वाटेल, परिसर स्वच्छ वाटेल. ही जी सेवा कार्य आहे, दादा इकडनं या, याही साईडने दादा इकडनं येऊन खूप मोठा कचरा आहे, पत्रवाळे आहे, मोठमोठे प्लॅस्टिक आहे. या साईडने आले तरी चालेल तुम्ही. हा हा इकडे या दादा, फोटोवाले इकडे या, सगळ्याला दिसू द्या. याही साईडला
हे या,
इथं देखील पहा किती प्लॅस्टिक आहे.
ते पाशे काय आहे, ते बाहेर काय आहे, हं?
फोटोवाले इकडे या, या साईडला. हा
पलीकडे जावा, कचरा
खूप मोठा कचरा या ठिकाणी आहे. इकडे या, या साईडने या. हा
हा या ते पण
आणि ही एकटा करू शकत नाहीये. हे सफाईचंही कार्य आपण सर्व मिळून जर केलं तर एक स्वच्छतेचा एक चांगला उपक्रम आपल्याकडे निर्माण होईल. सर्व सद्भक्तांनो, या परिसरामध्ये अतिशय सुंदर परिस्थिती आहे, फुलं झाडे आहेत, पण आपणच ते खराब करतो. जेव्हाही पाण्यात जे स्थान जाईल त्यावेळेस हे प्लॅस्टिक देखील पाण्यामध्ये जाईल आणि त्याच्यामुळं
प्लास्टिक सुद्धा राहणार नाही, वाहून जाईल, आहे की नाही?
हा सगळं खराब होईल.
प्लास्टिक सुद्धा
हा, या ठिकाणी आणा, इथे बाटल्या
कोणीकडे जाईल का सांगता येत नाही, कसं राहते कोणीकडे जाते का सांगता येत नाही. पाणी पाणी भरल्यावर
सगळ्या एका ठिकाणी टाकून द्या. या ठिकाणी पहा किती कचरा झाला, जवळ येऊन दाखवा थोडस. हा, इथूनही दाखवा.
नाही, मी झूम झूम मध्ये घेतलेलं आहे ते.
आणि सर्वांना एकच विनंती आहे की आपण ज्या ज्या स्थानावरती जातो तिथं आपल्याकडून घाण होऊ नये. आणि मागे जे आहे भाईदेव मुनी जे दादा आहेत त्यांनी सांगितलं होतं, गुरुजी तिथं खूप कचरा आहे. मी केवळ आज स्थान दर्शनासाठी तर आलोच आलो, पण आपल्याला इथली जी काही सफाई आहे ती होणं गरजेचं होतं, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे.
सेवा कसं करता
इथे आणखी या साईडला पहा किती मोठा कचरा आहे. यापुढे आणखी थोडस सर्व माता भगिनींना देखील सफाईच्या कामासाठी लावलेलं आहे, जेणेकरून माझा प्रभूचा जी पवित्र भूमी आहे ती चांगली राहावी. हे नंतर आम्ही एकतर इथून उचलून घेऊन जाणार किंवा मग बाबांच्या मदतीने इथं जे आहे कचरा जाळण्याचा असंही परिस्थितीमध्ये त्यांच्याशी विचारपूस करून आम्ही करणार आहे. पहा थोडस याही साईडला आपण पाहूया, थोडस इकडे या. प्रचंड कचरा या साईडला दिसतोय. इथं देखील आई पहा,
भरपूर कचरा,
हा इकडे दाखवा तुम्ही व्यवस्थित. हा, आईने व्यवस्थित कचरा त्या साईडला धरलेला आहे.
कचरा भरपूर कचरा आहे की नाही? जेवणाचे ताटे वाट्या सगळ्या प्लास्टिकच्या.
आपण इथं येतो आणि सगळं कुजलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी ही दुर्गंधी पसरायला लागते, शेती नापीक होते. अशा पद्धतीने हा परिसर आहे. चला, काही अडचण नाही.
तर सर्व मित्रांनो, याही साईडला पहा, खूप मोठा कचरा या ठिकाणी दिसताय. हे मूळ जे आहे मंदिराचे दगड या ठिकाणी दिसतायत, पण इथून याच्यासाठी निघू वाटत नाहीये कारण हा कचरा भरपूर आहे. तो कचरा आम्ही सध्या एक छोटीशी मदत म्हणून आम्ही सध्या ही सेवा कार्य सध्या चालू केलेलं आहे. बाबा इथे टाका, इथून आपण टाकून देऊ.
हो हो.
फक्त एक पाच मिनिट राहिलेले आहे, फक्त पाच मिनिट आणखी.
पाणी किती बॉटल पडले बा.
परमेश्वरा, हेच सेवा कार्य मला घडो हीच ईश्वर चरणी मी प्रार्थना करत आहे.
आणि सेवादासातून मुक्तता होते. सेवादास घडणं फार महत्वाचं आहे.
हजारो बाटल्या या साईडला दाखवा, हजारो बाटल्या या ठिकाणी आहे. प्लास्टिक खूप आहे. हा ठेवा या ठिकाणी. हा तर याही साईडला पहा, आपण ज्यावेळेस हार फुल आणतो या ठिकाणी पडलेला आहे. आपण मंदिराचा मुख्य भाग ज्यावेळेस पाहतो तिथे देखील हा असे कपडे भरपूर आहेत. आम्ही सर्व सद्भक्तांनी या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेच, पण स्वच्छता अभियान जे साफसफाई आहे खडकुलीच्या परिसरातलं ते आम्ही या ठिकाणी केलंय. हा बाबा या इकडे आता. हा आई या इकडे, बाबा इकडे या, बाबा इकडे या.
हो हो हो.
हा हो राहिले करू आपण आणखी. आई, आज स्थान वंदन करून आपल्याला आनंद झाला.
हं. आनंद.
हो.
आता तुम्ही ही मंदिराच्या भोवतीची जी साफसफाई केली, आता हे कसं वाटलं तुम्हाला साफ केल्यानंतर?
हो, आपलं स्वच्छ वाटायला, स्वच्छ
स्वच्छता.
स्वच्छ वाटायला लागलं,
वाटायला.
हा
हो हो, समाधान.
समाधान वाटायला लागलं
हा, समाधान,
हा.
का? कारण आम्ही मंदिराच्या आनंद आनंदाने.
आनंदान, आनंदान, आनंद,
बाबा तुम्हाला इथली जी सफाई केली कसं आनंद?
आनंद, आनंद वाटायला, आनंद, आनंद एकदम
मला काय एकदम मला शांतता वाटायली. आणि स्वामींनी सांगितलं की ते दास्यमोचक. हा
आनंद.
स्वयं दास्य जे काही सांगितलेलं आहे ते एक सूत्र,
हा हो. स्वयंदास्य तपस्वी नाम आणि दास्याने मुंचन होते आणि ज्ञान मोचक आणि दास्य दोन्ही सांग सांगितलं स्वामी. दास्य ज्ञानाचं इकडून जा तिकडून हे करा तिकडून ते करा, पण दास्याला सरळ दास्य केला बरं त्याने मुंचन होते.
दास्य केल्यानंतर मोचन होतं.
हो
या ठिकाणी सद्भक्तांना सांगितलंय आता बस करा चला, पण आईची आणखी पाय निघा ना इथून. हा आई, देवाचं काम आहे, हे देवाचं काम आहे म्हणून आई देखील बऱ्याच वेळापासून हे सफाई जे आहे ते करतायत.
देवाचं काम आहे ना बाबा.
हो.
देवाचं काम आहे बाबा. आचार्य रामदास म्हणते याला.
तर सर्व सद्भक्तांनो, या ठिकाणी भक्तांचे पाय निघत नाहीये, साफसफाईमध्ये ते लागलेले आहेत, कारण पाऊस पाणी येण्याचे संभव असतो, वारा येण्याचा संभव असतो आणि म्हणून आपण इथून आता दुसरीकडे जात आहोत.
आणि बाबा ते स्थान घेऊन नमस्कार
आणि आताही काही लोक आलेले आहेत, पण आपण इथे जर आलो तर महत्वाचं स्वच्छतेची काळजी घ्या, हीच मी या ठिकाणी सर्वज्ञ चरणी प्रार्थना करत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. करा बाबा ते प्लास्टिक वगैरे काही घ्या. या ठिकाणी आदरणीय भोजराज दादांच्या समवेत आम्ही साफसफाईचं काम केलेलं आहे. खूप प्लास्टिक कचरा बाटल्या या ठिकाणी आढळून आल्या आणि दोन तीन ढीग या ठिकाणी आम्ही केलेले आहेत.
दोघांना दोघाला दोघांसाठी.
आदरणीय भोजराज दादा माझ्या बरोबर होते. या ठिकाणी एक आपण गोळा केलेला आहे, इथं गोळा केलेला आहे, त्याही साईडला गोळा केलेला आहे. भरपूर कचरा आहे, पण आमच्या परिणामी या ठिकाणी साफसफाई केलेली आहे. बाबा, सफाई केल्यानंतर कसं वाटलं आज?
आता भारी झालं ना.
भारी झालं. हा, तर मित्रांनो, इथं आल्यानंतर निश्चित काळजी घ्या. इथे साठ सत्तर वर्षाचेही लोक या ठिकाणी सफाईसाठी होते. इकडे आहे तर दाखवून देऊ, इथं किती किती कचरा निघालेला आहे या स्थानावरती, या भोवती खूप मोठा कचरा या ठिकाणी आढळून आला. आम्ही तो या ठिकाणी साफ केलेला आहे. त्याच्यानंतर इथली जी काही विल्हेवाट कशी लावायची मी बाबांना बोलून त्या पद्धतीने करून घेऊया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. बाबा, आज पवार गुरुजींच्या बरोबर काही लोक आले होते, त्यांनी काय केलं इथे?
दंड दंड. इथं त्यांनी साफसफाई केली, स्वच्छता केली.
हा, आणि हा जो काही कचरा भरपूर निघालेला आहे, नंतर काय करणार तुम्ही आता हे?
हो. आता याला हे कोणाच्या हाताने पेटून देऊ त्याला.
हा, कोणाच्या हाताने आपण पेटवून देऊ किंवा होडीमध्ये भरून आपण बाहेर टाकून देऊ, अशा पद्धतीचं व्यवस्था कशी करायची ते या ठिकाणी बाबांनी सांगितलेले आहे.
हो.
दंडवत प्रणाम बाबा.
दंड दंड.